नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत घडणारे गुन्हे रोखण्यासाठी पोलीस यंत्रणा आणि संबंधित पोलीस ठाण्यातील कर्मचारी कार्यरत असतात. अशाच परिस्थितीमध्ये नाशिकरोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक गस्तीवर असताना सिन्नर फाटा येथील सिटी लिंक बस डेपो भागात संशयित व्यक्ती येणार असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार पथकाने रात्रीच्या सुमारास सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. ते दोघेही सराईत घरफोडे असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. अफजल हुसेन सय्यद आणि विकास सुधाकर पटेकर अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने मिळून सतरा लाखांचा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती पोलिसांच्या वतीने देण्यात आली.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या घरफोडीसारख्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अ, आमचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पी एस आय पवार, आम्ही स्वतः ए पी आय सूर्यवंशी व पथक हे त्याचा शोध घेत होते. त्या दरम्यानमध्ये सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी अ, नाशिक रोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार तेवीस एक एक्क्याऐंशी गोकुळ कासार यांना गोपनीय बातमीदाराकडनं माहिती प्राप्त झाली की तीन सराईत आरोपी हे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या प्रकारच्या घरफोड्या करत आहेत. त्यांना सदर आरोपितांची माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस व्यावसायिक कौशल्य, मानवी कौशल्य आणि इतर तांत्रिक बाबीचा वापर करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांच्याकडे एकूण त्या विचारपूसमध्ये त्यांच्याकडे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दमधील एकूण पाच गुन्हे असे आणि आडगाव पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन दोन असे एकूण सात पोलीस स्टेशन उघडकीस आलेलं आहे. जवळपास या तीन आरोपितांकडनं सतरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरची अ, सदरबाबत पुढील तपास हे पोलीस हवालदार अ, गोसावी करत आहे. सदरची कारवाई हे अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, अ, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन अ, श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग चार डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.
या दोघांनी निलेश विनायक कोळेकर याच्या मदतीने या घरफोड्या केल्या होत्या. त्यालाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या. Disha News bureau, Nashik.